नमस्कार मैत्रिणो, आपल्या चॅनलमध्ये शिवणकाम शिकामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण हे साध्या ब्लाऊजची जी कटिंग आहे ती अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सांगणार आहे. ज्या ज्यांना गणित येत नसेल त्यांच्यासाठी अगदी इतकी सोपी पद्धत करून सांगणार आहे की तुमच्या तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला ब्लाऊज कटिंग करता येणार आहे. तर आज आपण हे पहिल्यांदा साधं ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. या ठिकाणी हे साधं ब्लाऊजची ते तर उंची घेतलेली आहे. उंची याची बारा इंच आलेली आहे. तर आपण त्याच्यात एक इंच मिळवणार आहोत. तुम्हाला थोडी बेसिक माहिती पाहिजे म्हणून टेप लागेल आपल्याला, केच पेन लागेल आणि एक तुमच्याकडे जर कार्डशीट पेपर नसेल तर वर्तमान पेपर घ्या तुम्ही. तर आधी आपण हे बघा या ठिकाणी मी एक इंच अंतर सोडून आणि एक पट्टीने लाईन ओढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण इथे उंची घेणार आहोत. ब्लाऊजची उंची आली आहे बारा. बारामध्ये आपण एक इंच मिळवलं म्हणजे तेरा झालेली आहे. तर आपण इथे उंची किती घेतली आहे, तेरा. तर त्याच्यानंतर आपल्याला जर आता खूप जणींना मोंढा किती घ्यावा तो माहीत नाही, तर तयार ब्लाऊजचा मोंढा मोज मोजून घ्यायचा असतो काखेपर्यंत. हे बघा मी तुम्हाला ठेवून दाखवत आहे. तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने शिकवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर हे बघा या ठिकाणी हा जो मोंढा आहे हा बघा या ठिकाणी इथे शोल्डर वाळ वाळवलेला आहे आणि या ठिकाणापासून आपल्याला या ठिकाणी इथपर्यंत जो मोंढाचा हे येतो तर ह्या ठिकाणी पाच इंच मोंढा आलेला आहे. तर अशा पद्धतीने इथे पाच इंचावर मोंढा घ्यायचा आहे. अठ्ठावीस, तीस, बत्तीस छातीपर्यंत पाच मोंढा घेतला तरी चालतो. ह्या तीन मापांना अठ्ठावीस, तीस, बत्तीस. तर आता आपल्याला तुम्हाला तर मी छा छातीच्या मापाप्रमाणे तर शिकवणारच नाही आहे, हे सिंपल पद्धतीने शिकवणार आहे तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला आलं पाहिजे. तर हे बत्तीस छातीचंच माप आहे. तर आपण त्या ठिकाणी मोंढ्याचं माप घेतलं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला मी दाखवलंच की हे बघा ह्या ठिकाण ह्या ठिकाणी आपण आता इथे शोल्डर मोंढा जर पाच घेतला तर शोल्डर हे साडेचार इंच घ्यायचं आहे. हे बघा या ठिकाणी लिहून दाखवत आहे. आणि ह्या ठिकाणी हा मोंढा आपण पाच इंच घेतलेला आहे. अशी लाईन ओढून घेतलेली आहे. या ठिकाणी आपण हा चौकोन आखून घेणार आहोत. त्याच्यानंतर पुढचं तुम्हाला छातीचं माप घेता येत नाही, चतुर्थांश करता येणार नाही, तर डायरेक्ट ब्लाऊजवर कसं घ्यायचं या ठिकाणापासून हे बघा ह्या ठिकाणी आठ आलेला आहे. म्हणजे हे किती बत्तीस छातीच्या मापाचं ब्लाऊज आहे, इथे आठ आलेला आहे आणि त्यांनी आठ आणि दोन रेषा घेतलेल्या आहे, साडेआठ घेतलेला आहे. तर आपण हे बघा या ठिकाणी साडेआठ इंच अंतर मोजून घेणार आहोत. या ठिकाणी साडेआठ इंच अंतर मोजलं आणि त्याच्या पुढे दोन इंच दोन इंच किंवा दीड इंच, तुम्ही नवीन शिकणार आहात त्याच्यामुळे दोन इंच घेतलं तरी चालेल. आणि किंवा आणि तुम्हाला मार्जिन घेण्यासाठी तुम्हाला दोन इंच सांगते, नाही तर असं घेताना दीड इंच. आता इथला खालचा कमर घेर आला होता सात, सातमध्ये आपल्याला दीड इंच मिळवायचं आहे. या ठिकाणी पण आपण एक लाईन ओढून घेत आहोत. हे बघा सात आला, त्याच्यात आपण दीड इंच मिळवून घेतलेला आहे.
इथे आठ आलं आहे, त्याच्यात आपण आता ही लाईन ओढून घेत आहे. ही लाईन जी ओढली ती मार्जिनची लाईन आहे. ज्या ठिकाणी आपली ब्लाऊजची जी माया राहते या ठिकाणी आपण एक आणि दोन रेषा घेतलेल्या आहे, म्हणजे सव्वा आणि ह्या दोघांचा मध्य घेतलेला आहे. ह्या ठिकाणी पण आपण मध्य, व्हिडिओ नीट बघा, मध्य घेतलेला आहे दोघं ठिकाणी आणि तिथून आकार देऊन घेतला आहे. हा मागच्या मोंढ्याचा आकार झालेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी शिकवत आहे. या ठिकाणी आपण तीन तीन इंच अंतर घेऊन घेतलेला आहे आणि आता हा मागचा गळा घेत आहे. तर मागचा गळा आपण हा ब्लाऊजवरून बी मोजता येतो किंवा आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला घेता येतो. या ठिकाणी मागचं जे आहे ते सात आलेलं होतं आणि त्या ठिकाणी आपण मग साडे साडेसात इंच घेतलेलं आहे. सात आलेलं होतं कारण मार्जिनमध्ये जाणार. या ठिकाणी आपण अडीच इंच अंतर घेतलंय आणि हा चौकोन आखून घेतलेला आहे. हा चौकोन आखला का बरं की त्या त्या ठिकाणी हे बघा, या ठिकाणी अर्धा इंच घेऊन हा असा आकार दिलेला आहे. तर आपला हा मागचा भाग तयार झालेला आहे. तुम्हाला गणिताचं गणित येत नसेल, चतुर्थांश करता येत नसेल, पण मी हे सोप्या पद्धतीने तुम्हाला ब्लाऊज मागचा भाग कसा काढायचा हा टाकलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या मैत्रिणी शिकत असतील तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ पाठवा. मी अशा पद्धतीने अगदी सोपी करून ही तुम्हाला पद्धत सांगत आहे. बघा, आपण आता कटिंग करून घेत आहोत. मागचा भाग कसा कटिंग केलेला आहे या ठिकाणी आपण हा मागचा भाग कटिंग करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला ह्या ठिकाणी हा दुसरा पेपर आहे, ह्या ठिकाणी आपण हा भाग तसाच तसा ठेवून आखून घेणार आहोत. या पद्धतीने आपण इथे हा मागचा भाग आखून घेणार आहोत. बघा, आपण आता हा मागचा भाग त्या कार्डशीट पेपरवर ठेवलेला आहे. तुमच्याकडे कार्डशीट पेपर नसला तरी चालेल, तुम्ही वर्तमान पेपर घेतला आणि त्याच्यावर जरी आकृती काढली तरी चालेल. ह्या ठिकाणी आपण बघा अशा पद्धतीने मागचा भाग आखून घेतलेला आहे. ॲक्युरेटपणे सर कागद सरकू न देता आपण आखून घेतलेला आहे. माझ्याकडनं थोडं सरकलं त्यामुळे तुम्हाला खालची बाजू नाही, ती खालची सरळ आखून घेतलेली आहे आपण. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे आखून घेतलेले आहे. या ठिकाणी मग आपण मोंढा पाच इंचावर परत इथे खून केलेली आहे आणि पुढच्या मोंढ्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणी एक लाईन ओढून घ्यायची आहे. असा आयत आखून घेतलेला आहे आपण. आता आपल्याला पुढचा गळा मोजायचा आहे. मागचा गळा हा साडेसहा आलेला होता अंदाजाने आणि हा पुढचा गळा हा साडेपाच. आता प्रत्येकाचे गळे वेगवेगळे असतात, आपल्या प्रत्येकाचे गळे मोजून घ्यायचे असतात.
साडेपाच असेल तर सहा इंच घेऊन टाकायचा. या ठिकाणी आपण अर्धा इंच अंतर घेतलंय मोंढ्याचा आणि अर्धा इंच अंतर घेऊन हा पुढचा मोंढ्याचा आकार आपण आखून घेणार आहोत. मी आखलेला नाही. या ठिकाणी परत आपण इथे अर्धा इंच घेतले. ते का घेतलं की आपण मोंढ्यामध्ये जो टक्स घेतो घेणार आहोत तिरपा, त्याच्यासाठी हा बघा हा मागचा पुढचा मोंढा आखून घेतलेला आहे. हा इथे मी पुढचा गळा आखून घेतलेला आहे. ह्या ठिकाणापासून म्हणजे खालून दीड इंच अंतर आपल्याला वरती घ्यायचं आहे. दोघं साईडने दीड दीड इंच अंतर वरती घेतलेलं आहे. हे दीड दीड इंच अंतर ह्या ठिकाणी पण आपण दीड इंच अंतर घेतलेलं आहे. आणि इथे आपण एक लाईन ओढून घेणार आहोत. ही लाईन ओढून घेतलेली आहे. या ठिकाणी अर्धा इंच, ह्या ठिकाणी आपण दीड इंच अंतर जे एक्स्ट्रा घेणार आहोत. या ठिकाणी आपण इथे दीड इंच अंतर घेणार आहोत. ते अंतर का घेतो आपण, टक्स घेतो त्याच्यामुळे ते अंतर आपल्याला घ्यावं लागतं आहे. बघा या ठिकाणापासून साडेतीन इंच अंतर आपण घेऊन घेतलेलं आहे. नंतर इथे आपण एक इंच अंतर, अर्धा ते एक इंच म्हणजे अर्ध्या एक इंचाला थोडं कमी एक दोन रेषा घेतल्या तरी चालतील आणि असा योगपट्टीचा आकार घेऊन घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपले हे ब्लाऊजची पुढच्या भागाची योगपट्टीची कटिंग झालेली आहे. या ठिकाणी बघा आपण इथे आता कटिंग करून घेत आहोत. आपला हा पुढचा भाग कटिंग करून झाला आहे, मागचा पण आपण कटिंग केला आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने कटिंग केली पहि ह्या फोर टकच्या ब्लाऊजची तर तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी सांगितलंच आहे अठ्ठावीस तीस बत्तीस छातीला आपल्याला मोंढा पाच इंच घ्यायचा आहे आणि शोल्डर हे साडेचार इंच घ्यायचं आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, खूप सुंदर आहे, स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. आता आपल्याला ही योगपट्टी कशी काढायची आहे याच्यात बघा इथे खाली एक इंच अंतर वाढवलेलं आहे, पूर्ण दोघं साईडला एक एक इंच अंतर घेऊन आणि ही या ठिकाणी परत आपण इथे जोडून घेतलेलं आहे. एकदम सिंपल सोप्या पद्धतीने मी योगपट्टीचं तुम्हाला सांगितलं आहे. या ठिकाणी आता आपण कटिंग करून घेणार आहोत. बघा माझ्याकडनं माझा व्हिडिओ कट झालेला होता, त्याच्यामुळे ह्या ठिकाणी बघा तुम्हाला मी परत एकदा फोन आल्यामुळे कट झालेला होता आणि तुम्हाला हे टक्स कसा घ्यायचा तो सांगायचा विसरते. आपण जेव्हा ते साडेतीन इंच अंतर घेतो त्या साडेतीन इंच अंतरापासून वरती हा अडीच इंच ते तीन इंच घ्यायचा असतो आणि साईडला दोघं साईडला अर्धा अर्धा म्हणजे ते दोघं अंतर एक इंच. ह्या ठिकाणापासून आपण दोन इंच अंतर अडीच ते दोन इंच घेतलं, वरती आडवं ते दोन इंच घेतलं, वरती अडीच. ह्या ठिकाणापासून अडीच इंच अंतर घेतलेले, अडीच ते तीन इंच आणि ह्या ठिकाणापासून साडेचार इंच अंतर असा हा मध्ये टक्स घेतलेला आहे.
आणि ह्या ठिकाणापासून बघा हा मोंढ्याचा जो आपण आकार दिला त्या ठिकाणापासून हा टक्स आपल्या अंदाजाने आपल्याला जितका वाटतो तितका घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि ह्या ठिकाणी अर्धा इंच अंतर आपण मार्जिनसाठी हे बघा अशा पद्धतीने हे ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही फोर टकच्या ब्लाऊजची, तुम्हाला गणित येत नसेल आहे बघा असं पप येणार आहे छान असा. त्याच्यानंतर आता ही बाहीची आकृती शिकवत आहे तुम्हाला. या ठिकाणी आपण एक इंच अंतर खाली सोड. तर आता तुम्हाला बाहीची आकृती शिकवत आहे. मी गुलाबी कलरचा कार्डशीट पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यावर तुम्हाला मी बाही सांगणार आहे. तर ही जी बाही आहे तर आपल्याला कार्डशीट पेपर माझ्याकडे छोटा असल्यामुळे मी तो तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न तर करणारच आहे. पण या ठिकाणी बघा असा दंडघेर मोजला आपण. ही बाही जी आहे ती सात इंच आहे, तर समजून घ्या आपण इथे सहा इंच घेतलेली आहे आणि दुमडपट्टीसाठी एक इंच म्हणजे सात इंच घेतलेली आहे. तर ही बाही आपण सात इंच घेतली आहे. या ठिकाणी तीन इंच अंतर घेतलेलं होतं वरती आणि ह्या ठिकाणी दंडघेर हा पाच इंच घेतला आहे. वरती पण आपण इथे पाच इंचावर हे बघा या ठिकाणी पाच इंच, नंतर इथे आपण अडीच इंच वरती घेतलेला आहे. या ठिकाणी आपण अडीच इंच वरती घेतलेला आहे. खाली दंडघेर पाच आणि त्याच्यात पुढे आपण एक इंच अंतर घेऊन घेतलेलं आहे. या ठिकाणी बघा या दोघांचा मध्य काढायचा आहे. हे बघा असा टेप वाळून असा मध्य काढायचा आहे आणि वरती आपण इथे लाईन ओढून घ्यायची आहे. तर ही या ठिकाणी परत एक इंच, इथे खाली परत एक इंच, ह्या त्या ठिकाणी परत आपण टेप वाळून घ्यायचा आणि मध्य काढायचा. या ठिकाणी परत एक इंच, अशा पद्धतीने ते जे अंतर होतं बाहीच्या इथलं मी तीन लिहिलेलं आहे बघा. अशा पद्धतीने इथे मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. अशी बाही तयार झालेली आहे आपली. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बाहीची पण कटिंग दाखवलेली आहे. हे बघा अशा पद्धतीने आपली ही बाही तयार झालेली आहे. आपण आता पुढचा मोंढा पण कटिंग करून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आता मी तुम्हाला या ठिकाणी लावून दाखवत आहे. अशी बाही लावून जाणार आहे आपल्याला. आता हा पुढचा बघा हा टक्समध्ये जाणार आहे, त्याच्यामुळे ते अर्धा इंच अंतर हे असं पप एकदम छान असे कटिंग येणार आहे. या ठिकाणी बघा हा पुढचा भागसुद्धा मी तुम्हाला लावून दाखवते. तो अर्धा इंच वाळलेला आहे, तो त्या टक्समध्ये जाणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला जर माझे ह्या व्हिडिओ जर आवडले असतील तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना माझा व्हिडिओ शेअर करा. अशा पद्धतीने ब्लाऊजचे वेगवेगळे कटिंग मी घेऊन येत जाणार आहे रोज.